नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वेतनबाबत शासन निर्णय निर्गमित. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढील प्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. याबाबत नियोजन विभाग मार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कार्यालयाचा सर्वंकष माहितीकोश दरवर्षी अद्ययावत करा करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी डी सी पी एस क्रमांक, पॅन कार्ड, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्याच्या वित्तलंबीची तपशिलावर माहितीही गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहरण व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पाही पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेडिस डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय, अधिदान व लेखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पार पारित केली नाहीत नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.